दर्शक हो, सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूज नेटवर्कमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गट आणि दोन पंचायत समिती या गटांतर्गत येतात आणि या गटातील वातावरण सध्या काय आहे, कोणत्या पक्षाकडे जास्त वातावरण आहे, स्थानिक विकास कसा आहे आणि नागरिक कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरे जाताना दिसतात, निवडणुकीकडे कोणत्या प्रकारे बघतात, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या स्पेशल ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून घेणार आहोत. खरं तर लक्ष्मी दहिवडी गटातील आता आपण पाठखळ या गावात आहोत आणि या गावातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया येणार आहेत ते आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचूयात. चला, काय म्हणताय, वातावरण कसं आहे? लक्ष्मी दहिवडीचं निवडणुका लागलेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या.
लक्ष्मी दहिवडी.
होय, लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटासाठी भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण उभे आहेत.
बर.
आणखीन खाली दोन पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि असं असताना एकंदरीत कोमल ढोबळे देखील उभे आहेत आणि असं असताना कोणत्या पक्षाचं वातावरण आहे?
आता ढोबळे जरा वातावरण आहे, कारण मी आता असं बोललेलं बाहेर ऐकतोय.
हम्म.
हां.
बरं, कशामुळं?
आता कशामुळे काय, आम्ही खूप ती लक्ष्मी दहिवडी ह्याच्यावर
बरं, वातावरण ढोबळेला आहे.
त्या गावात असतो मी, आम्हाला जरा कळालं असतं.
बरं बरं बरं.
आम्ही खूप अंतर जरा ते ह्याच्यामुळं.
अण्णा ज्ञानेश्वर ताड.
पाटखळचंच?
हा.
बरं, काय आता झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलीत, काय वातावरण आहे, कोणत्या पक्षाचं आहे वातावरण?
वातावरण तर हे सांगता येत नाही कोणाचं काय असतंय काय नाही, पण भाजपचं तर वातावरण पूर्ण देशात आहे.
हम्म. हम्म.
ह्या पद्धतीचं तर आहे आता आणि भाजपसारखा पक्ष तर दुसरा कुठला नाही.
हम्म. हम्म, हम्म. स्थानिक विकास आहे का?
देशाचा विकास झाला म्हणजे स्थानिक पासूनच झाला असणार आहे.
रस्ते वगैरे चांगले दिसायला लागले ते?
हो.
आहे ते.
काय सगळं काय चालू आहे, रस्ते वगैरे सगळे.
गावातली कशी परिस्थिती आहे, रस्ते गटारी काय समस्या?
गावकऱ्यांच्या इकडली काय रस्ते गटारे हे जे काय प्रश्न नाही, फक्त एक जाऊन पाण्याचं आहे, ते पण आता ओला दुष्काळ म्हणून झालेला आहे जाहीर, त्याची पण काय अडचण नाही.
बर, तुम्हाला काय वाटतंय?
कशा संदर्भात?
झेडपी पंचायत समितीचं काय वातावरण आहे?
झेडपी पंचायत समितीचं काय वातावरण आहे? चांगलं वातावरण आहे. भाजप जे उमेदवार देईल ते आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहतो. काम आहेत त्यांचे.
आमदारांच्या माध्यमातून विकास काम होतोय का?
प्रत्येक क्षेत्रात विकास आहे. तुम्ही आजपर्यंत कुठेही वाडी वस्तीवर जावा, पायवाट असू द्या तिथे डांबरी झालेला आहे इथं.
कोण आहे ते? भाजपाचे उमेदवार कोण आहे ते?
भाजपाचे कोरोना शिवशरण आणि आमच्या गावातून दीपाली बाळासाहेब ताडे यांचं नाव चर्चेत आहे.
कसं असणार आहे वातावरण?
दोन्ही उमेदवार सक्षम आहेत, तसं काय अडचण नाही उमेदवाराच्या बाबतीत. दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, चांगला कामाचा अनुभव आहे त्यांना, स्वतः डेव्हलप झालेत म्हणल्यावर त्यांना गावचा आणि समाजाचा कसा विकास करायचा हे त्यांना चांगलं माहिती आहे. जो माणूस स्वतःचा विकास करू शकतो तो 100% समाजाचा विकास करणार आहे.
जिल्हा परिषदेचे उमेदवार करुणा शिवशरण उमेदवार म्हणून कसं बघताय तुम्ही, नागरिक आहात?
शरण नाही त्यांची, मी त्यांच्या 4-5 वर्ष झालं कॉन्टॅक्टमध्ये आहे बघा.
हम्म, हम्म.
म्हणजे कोण गोरगरीब प्रश्न असू द्या, आता मी इथनं जरी त्यांना गावातनं फोन केला, दादा मला अशा अशी अडचण आहे, एखाद्या शेतकऱ्याला पायपा पाहिजे असू द्या, मोटर पाहिजे असू द्या, त्यांना लागणार घर सामान असू द्या, सिमेंट असू द्या, एक फोन केला की दादा डायरेक्ट जागेला पोचाय मटेरियल. पैशाचं काय आम्ही दिल तेव्हा दादा पैसे घेते, तसं काय विषय नाही. गरिबांना जाणणारा माणूस आहे शिवशरण.
हम्म. म्हणजे निवडून आल्यानंतर देखील विकास होईल असा विश्वास वाटतोय का?
100%. ते निवडून ते इलेक्शनच्या आहे ना कामच करत नाहीत ना, त्यांचा आधीपासून कॉन्टॅक्ट चांगला आहे सगळ्या क्षेत्रात.
हम्म.
शेतकऱ्यांना, आता शेतकरी आहे त्याला असे असे अडचण आहे, एक महिन्यानं 2 महिन्यानं पैसे पेमेंट घ्या तर घेतात.
हम्म.
हा, तशी काय अडचण नाही,
म्हणजे एक उमेदवार आहेत तर सर्वसामान्य नागरिकांमध्ये मिसळतात किंवा कोण पण त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो असं आहे का?
जाऊ शकतं. त्यांना काय आपण कोणीही जावा तुम्ही तिथं, ते असू द्या, त्यांची टीम असू द्या, तुम्हाला कोण ना कोण माणूस देऊन तुम्हाला ऍडजस्ट करून तुमचं काम मार्गी लावतात.
हम्म. बर बर.
हा,
नमस्कार काका.
हे राम राम, आपल्याला इथे काय जुळत नाही, सांगायचं बी जुळत नाही.
येते येते येते.
बोला बोला, ग्रामपंचायत सदस्य आहे, बोला की,
नाही ना, ते काहीच कळतच नाही आपल्याला.
काय वातावरण आहे? विकास आहे का नाही?
नाही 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 नाही, तसलं काहीच कळत नाही. कोण तर शिक्षाला असलेला गडी त्याला जमतंय.
बर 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 बर.
हा, काय
बोला की बोला, सदस्य दिले की रस्ता काय सांगा
रस्ते इथे चांगले आहेत का?
रस्ता बिस्त खास आहे ते एकदम.
तरी.
आमदारांची कामं आहेत का?
हे आमदारकीच काम, हे आमदारनच केलेलं असतं हे रस्ता, मग दुसरं कोण करतंय?
बर बर. आमदार काम करणारा माणूस आहे का?
हे आहे, ठीक आहे.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
अरुण हरिबा सावंत.
बर. झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत. एकंदरीत भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर दीपाली ताड हे पंचायत समितीचे उमेदवार आहेत.
हां.
पुढे कोमल ढोबळे असतील, इतर अनेक उमेदवार आहेत.
बर.
कोणत्या पक्षाचं वातावरण आहे गावात?
गावात वातावरण काय, जनता पक्षाचं.
हं?
जनता पक्षाचंच आहे.
भारतीय जनता पार्टी. बर. का हो?
काय आहे ते
वातावरण त्यांचं आहे. स्थानिक आमदार असल्यामुळे पण वातावरण असतेच. विकास कामं कशी आहेत ती? आमदार समाधान दादांचे
चांगले आहे ते.
काम करतेत.
हो, काम करतात.
हं. कोण निवडून येईल वाटतंय? कोणत्या पक्षाचे?
आता निवडून कोण येईल कसं सांगू शकणार?
तुमचं मत सांगा.
माझं मत आता मी एकटा बोलून काय उपयोग?
तुमचा अंदाज काय म्हणते?
अंदाज काय सांगतील की भारतीय जनता पार्टी तशी चांगली आहे, निवडून येण्यासारखी आहे.
बर.
काकांच्या विश्लेषणातून भारतीय जनता पार्टीकडे वातावरण असल्याचं जे चित्र दिसतंय. इतर नागरिकांशी आपण संवाद साधतोय, वेगवेगळ्या नागरिकांशी संवाद साधतोय. आणखीन काही नागरिक आहेत. काय नाव आपलं?
ताराज भीमराव भोसले.
भोसले साहेब, इथंच गावाच राहताय?
हां, नाही, रानात राहतो, युट्यूब कारखान्यामध्ये.
बर, कसे आहेत रस्ते वगैरे जाणं येणं?
नाही, काय नाही अडचण, सध्या तर काय अडचण नाही.
बर,
आमदार लेवलच्या माझ्या ह्यातनं काय अडचण नाही.
स्थानिक विकास कसा आहे?
आणि गावात पण विकास आहे बऱ्यापैकी.
बर, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलीत, 5 तारखेला मतदान आहे. मला सांगा, तुम्ही या गावातील नागरिक आहेत, काय वाटतंय तुम्हाला, कोणत्या पक्षाचं वातावरण आहे?
भाजपचं.
का हो, सगळेजण असेच म्हणायला लागले?
नाही नाही, आम्ही भाजप पक्षाचं कार्यकर्ताच, भाजप पक्षाचा आहे, त्यामुळे काय अडचणच नाही.
बर, हां, मला सांगा, गावात कितीची बोर्ड आहे?
गावात एक 3400 आता सध्या मेंबर मतदार 3400 आहे.
मतदार मतदार किती आहे? मोठं गाव आहे मग.
हां
बंद करा. हे सांगा, भाजपाचं म्हणताय, किती टक्के मतदान होईल?
हां, आपल्या तर प्रति वेळेस इतर पक्षापेक्षा 200-400 आगावच होत आहे भाजपला.
प्रत्येक वेळेस भाजपाला लीड असते, म्हणजे आमदार कोणीकडे आहे तिकडे.
लीड नाही, आमदार असण्यापेक्षा पहिल्या प्रश्नच भाजपला, पक्षाला मग आता दगड उभा राहू द्या,
बर, भाजप पक्षाला पण आता आता भाजपातर्फे करुणा शिवशरण हे नाव जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत.
जरी उचला उमेदवार असला, आमदार साहेबांनी जर सांगितलं आम्ही त्यालाच टाकणार, दुसरं कोणाला नाही टाकणार.
हां हां, बरं बरं. हम्म,
कोण पण असू त्याला दगड आणून उभा करू द्या आमदार साहेब, पण आम्ही त्यांनाच मत करणार.
हम्म, हम्म. ऑल ओव्हर लक्ष्मी दहिवडी गटातून मग जिंकण्याची शक्यता कोणाची वाटते?
भाजपच जिंकणार,
भाजप जिंकणार.
त्याची खात्री आहे आम्हाला.
विकास होतोय का पण?
नाही होत काय अडचण नाही. आमदार झाल्या पण आमच्यात लय बदल झाला.
बरं बरं बरं.
हां.
पाटकळ गावातील इतरही नागरिक असतील, त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
हॅलो, तसं चौगुले, डोंगरगाव.
पाटकळचं गाव आहे? डोंगरगाव. बर, आता झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागली, ते काय वातावरण आहे?
हां,
कुठल्या पक्षाचं वातावरण आहे?
काय काय भाजप, आता भाजपच होईल.
बर, निवडून येतील हे?
हम्म, होय, भाजप
आणि विकास वगैरे कसा आहे?
हाय, बरं आहे एकाच भाजपच.
आमदार साहेबांच्या माध्यमातून विकास आहे?
होय.
बर, वातावरण भाजपाला जास्त आहे.
हम्म.
बर,
मंगळा पाटकर मग डोंगरगाव ही भाजपला.
किती टक्क्यांनी होतील हे गाव मतदान?
70% होईल.
कुठं डोंगरगावमधनं 70%, पाटकळमधनं
होय, पाटकरमध्ये एक 70-75% होईल.
लीड त्यांनाच जाईल, किती पण जाईल.
हां. हम्म.
इतरही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागलेत, तुम्ही कायम चर्चेत असताय, इथं सगळे जण येणं जाणं असते लोकांचं, काय वातावरण कोणाला आहे?
वातावरण सध्या काय अजून काय नाही अंदाज.
कोणतं पक्ष जास्त चालेल पाटकळमधून?
पाटकळमध्ये भालके चालेल.
भालके चालतील. कशामुळे भालके चालतील?
काम आहे ना त्यांचं पहिलं.
काय काय केले ते?
काय सभामंडप हे केलेलं असणार आहे.
बर, केले.
हे.
आता सध्या विकास कामं व्हायला लागलीत का? आता आमदार वेगळे आहेत की आवताडे आहेत आता?
आता विकास कामं होते त्यांच्या पण हातनं व्हायला लागले.
व्हायला लागले.
हां.
आवताड्यांची विकास कामं आहेत ते.
आहे.
बरं बरं बरं. मग एकंदरीत विकास कामं व्हायला लागलीत म्हणताय.
एकंदरीत काय?
विकास कामं व्हायला लागलीत म्हणताय.
होय होय.
बरं, ठीक आहे. पाठखळ या गावात नागरिकांशी संवाद साधताना ताई देखील उपस्थित आहेत आपल्यासोबत. ताई, नाव काय तुमचं?
पूजा भोसले.
भोसले ताई, तुम्ही गावातच राहताय का?
हा, गावातच राहतो.
बरं, आता इलेक्शन जवळ आलेत पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या. एकंदरीत मला हे सांगा, तर तुम्ही गावात राहताय तर विकासाबाबत काय मत आहे? विकास व्हायला लागलाय का कसं?
विकास व्हायला लागलाय, चांगला होतो.
तुमच्या काय अडचणी वगैरे काय?
काय नाही.
आमदार कोण आहेत माहित आहे तुम्हाला?
आमदार समाधान दादा होते.
त्यांनीच आहेत की. काय नाव तुमचं?
गुणवंत कोंडेबा सावंत.
कुठलं गाव?
पाटखोळ.
बर, काय म्हणते आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागली ती, कुठल्या पक्षाचं वातावरण आहे?
हा.
वारं कुणाचं आहे?
वारं सगळ्याच असतं.
हम्म.
बरोबर आहे का?
हम्म.
जिकडं पाट आहे तिकडं वारं फिरवावं.
बर, काय मग कुणाच हवाय?
हवा अजून कुणाचीच नाही.
हम्म.
हवा दिसेल त्या वेळेला मतदार झुकतात.
बर बर बर.
हा.
अजून वातावरण काय चित्र स्पष्ट झालेलं नाही.
अजून काय नाही, उद्याच्याला होईल बघा, 27 नंतर कळतंय.
हम्म, हम्म, हम्म. विकास कामं कशी आहेत आमदारांची?
आमदारांची चांगली ती पाणी पुरवठा वगैरे आहे, पण झाल्याशिवाय काय आहे?
पाणी आणले का आमदारांना?
कुठून आणायचं? विहिरीतच नाही तर बोरला कसं लागणार?
ईश्वर ताड.
बर, काय वातावरण आहे? जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेत.
अहो, भाजपचं वातावरण आहे, समाधान दादा आवताडे ना.
बर, का हो, सगळेजण असे म्हणायला लागले ते?
अहो, 24 गावचा पाणी प्रश्न मिटवलाय, ते निवडून आला पाहिजे, त्याला नाही मतदान करणार. ते असोच तर आम्हाला त्यालाच मतदान करणार, दुसऱ्याला मतदान करणार नाही.
हम्म.
हा.
आता भाजपातर्फे कोण उभारलेत?
बाळासाहेब ताड.
बर, पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला लक्ष्मी दहिवडी गटातून
कोण आहे बाळासाहेब? भाजपतनं कोण आहे?
करुणा शिवशरण.
हा, करुणा शिवसेना, त्यांना देणार आम्ही.
कोमल ढोबळे पण उभारलेत.
त्यांना देणार नाही आम्ही. त्याने 15 वर्ष आम्हाला येड्यात काढले, त्याला अजिबात येऊ देणार नाही आम्ही.
बर,
हा, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे तर.
कोणाचं?
लक्ष्मणराव ढोबळे.
हम्म, हम्म, हम्म. का हो, लय नाराज आहे त्यांच्यावर?
अहो, 15 वर्ष आम्हाला तोल दोंडा, तेल दोंडा, 40 दोंडा, दोंडा धावला. काय केलं पाहिजे सांगा तुम्ही?
कायच पूर्ण केलं नाही का?
काय सुद्धा काम केलं नाही. फसवणूक केली आमची 15 वर्षे.
हम्म.
त्यानंतर बालक्यानं सुद्धा 15 वर्षे फसवणूक केलेली आहे, त्याला सुद्धा इथे देणार नाही आम्ही. हा, आता एक उपाय, समाधान दादा निवडून, परत समाधान दादाला निवडून देणार.
हम्म.
समाधान दादा एक काळ्या दगडावर रेघ आहे.
कमळ चालेल मग?
हा, कमळ चालणार 100%.
किती टक्के मतदान होईल?
इथं कमीत कमी कमळाला 70-80% मतदान होईल.
बर, वातावरण आहे.
वातावरण.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, दत्तात्रय कृष्ण जाधव.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागले ते, काय वातावरण, कोणत्या पक्षाला आहे वातावरण?
होय, BJP.
का हो बीजेपी?
बीजेपीचं काम चांगलं आहे.
बर.
प्रहारमधलं मी जिल्हाध्यक्ष आहे, अपंग, सोलापूर जिल्हा.
भाजपाचाच जिल्हाध्यक्ष आहे का तुम्ही?
हा, प्रहार संघटना.
प्रहार संघटना. तुम्ही प्रहार मध्ये आहे आणि भाजपा म्हणताय.
वातावरण भाजपचं. आता इकडे काय शिटच नाही आमचं ना, असा विषय आहे.
बच्चू भाऊ पण मंगळवेढाला आलते की मध्ये कार्यक्रम वगैरे झाले.
आलते की. झाले.
झेडपीला मग भाजपा चालेल. बर, कोण आहे ते भाजपाचे उमेदवार? पुढचे उमेदवार कोण माहित आहेत का?
नाही नाही, अजून काय पण ते माहित
कोमल ढोबळे आहेत, करुणा शिवशरण आहेत.
ते दोन्ही माहिती आहे मला.
होय.
पंचायत समितीचा ऋतुराज बिर्या इथं मोरे काय म्हण म्हणजे ते म्हणजे छाननी होती, मी जरा जरा कामात होतो म्हणून आलो गडबडीत.
ह्या मतदारसंघात विकासाबाबत काय मत आहे? विकास होतोय का?
कसं आहे रस्त्याचे हे जे कामं चालू आहेत,
पाण्याचा प्रश्न सुटलाय म्हणते.
सुटला, सुटला.
सुटलाय का खरंच?
आता म्हणजे कसं आहे, पाईपलाईन ही चालू आहे. आता लेंडवीचा सर्वे झाला आहे आपल्या माहिती आहे, आपलं रानच आहे मामाचं.
म्हणजे कामं व्हायला लागलीत म्हणायचं.
पाईपलाईन पडली आहे.
बर.
भाकरी रान पाईपा बिपा पडलेली होईल काम.
बर बर, ठीक.
सावंत.
बर, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागली, ती कोणत्या पक्षाला वातावरण आहे?
सध्या समाधान आवताडे.
का हो, सगळेजण तसं म्हणायला लागले ते?
हाय, आमदारचं वारं आहे तसं.
कोण उमेदवार आहेत माहित आहे?
काही.
कोण आहे ते?
आमच्या गावातलं बाळासाहेब ताड.
बरं, पंचायत समितीला. झेडपीला कोण आहे ते मग?
काय तेवढं काय माहिती नाही.
बर, भाजपाला मतदान होईल जास्त?
भाजपला जास्त होईल.
भालके गट स्ट्रॉंग नाही का इथे पाटकळ?
नाही, अजून तर नाही एवढं.
बरं, किती टक्के मतदान होईल मग भाजपाला?
भाजपाला इथं 70% होईल.
गावातून 70% आणि पूर्ण लक्ष्मी दहिवडी गटातून कोणाचे उमेदवार निवडून येतील वाटते वातावरण?
हे समाधान आवताडेच जास्त.
एक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार निवडून येतील का?
दोन्ही दोन्ही आमदारचे दोन्ही पण बसतील.
पूर्ण पॅनल बसेल?
होय.
बर.